एकापेक्षा एक सरस, सर्वांमध्ये लागली चुरस. इथे नाही कुणाचे कुणी, आहेत सारे एकाच माळेचे मणी.
कोणी कोणी
अहो ऐकलं का? आहेत सारे एकाच माळेचे मणी. कहाणी लई न्यारी, सगळे होकार भारी. बाजार हा वेड्यांचा पण गंमत मोठी भारी. अफलातून कॅरेक्टर आहेत सगळे ऍक्टर. रजनीश उपचारे आहेत ना मी डॉक्टर. डॉक्टर साहेब व्हेरी फनी. आहेत सारे एकाच माळेचे मणी. आहेत सारे एकाच माळेचे मणी. करमरकर बिचारा अहो किती साधा भोळा. बायको मुले सासू करती त्याचा हो पाचोळा. मॅनेजिंग डायरेक्टर नाव हो वैताकर.
दिसताच सुंदर बाला पडतो यांना विसर.
सारे एकाहुनी एक गुणी आहेत सारे अहो एकाच माळेचे मणी.
चल मेरे घोडे, tick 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 tick.
अरे बस, घोडा थकला थकला, घोडा थकला.
हे काम कर.
हा हा.
ते घेऊन ये.
हे घ्या सर.
त्याच्याकडे दे.
हे घे.
घाल याच्या डोक्यात.
मग मी काय करू? हा, पाय चेपू का मी तुझे?
नको, काही चेपू नका, फक्त झोपा एकदाच.
नाही नाही, असं कसं? अगं मला ना तुझी सेवा करायची आहे.
माधव, अहो इथं झोपून राहिलात? कमाल आहे या माणसाची. उठा, सकाळ झाली, उठा आता. हे काय, हे काय बोलतोस? मावशी, मावशी.
काय ग, काय ग मधुरा, काय झालं?
मावशी बघ ना, बघ, माधव चक्क म्हातारे झालेत.
अगं हा माधव आहे?
हो, हे माधवच आहेत. मला वाटतं काल रात्री झोपेच्या गोळ्या जरा जास्त घेतल्या, त्याचा साईड इफेक्ट आहे हा. बापरे, अगं रात्रभर हे बेडरूम मध्ये आलेच नाहीत, म्हणून आत्ता पाहिलं तर हॉलमध्ये झोपलेले आणि ते सुद्धा असे म्हातारे झालेले.
जावई बापू, अहो जावई बापू, जावई बापू, अगं उठतच नाहीये.
हो ना,
बहुतेक आयुष्यातून उठले ग बाई.
अहो इतक्या लवकर वरचं तिकीट काढलं की काय?
अगं मला वाटतं गेले.
खरं नक्की? मावशी, मावशी मी काय करू, कपाळाचं कुंकू गेलं, टिकली पण टिकली नाही ग.
अगं मधुरा, हा गेला तर गेला आणि जाताना तुला विधवा करून गेला ग.
हो ना, या वर्षी वडाला फेऱ्या मारताना मी काय मागू मावशी, सांग मला.
आई ग, काय ग, काय कसं उत्तर देऊ तुला?
प्राणनाथ,
अगं म्हातारा हल्ला वाटतं.
काय सांगतेस, देवाने माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकली.
हो हो
अहो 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 उठा.
अरे अरे, कशाला उठवताय मला?
कशाला काय उठवताय, कशाला घेतल्या इतक्या गोळ्या? हा
सध्या गोळ्यांवरच जगतोय मी. आणि तुम्ही कोण?
मी कोण? काय बोलतोय हा माणूस? अहो मी तुमची बायको मधुरा.
माझी बायको?
हो.
अरे वा, मला एकदम जवान झाल्यासारखं वाटतंय. अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान.
शी, चप,
अगं याला आवर, हा किती थरथरतोय बघ.
तेच ना.
ही कोण? माझी दुसरी बायको वाटत.
ए, तुझी बायको नाही, मी मावशी आहे.
मावशी?
हो.
म्हणजे मला एकदम जवान झाल्यासारखं वाटतंय. आता मला क्रेझी फोर सारखा नाच करावा असं वाटतंय.
नको नको, तो मात्र नको नको नको.
Crazy four, crazy four.
अगं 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 अगं, हा किती थरथरतोय ना, तर पुन्हा मरेल हा.
मावशी आवर त्यांना. खरंच अहो थांबा.
आवर. ऐको, गेला वाटत, आता खरंच गेला.
काय झालं? म्हणजे खरं.
अव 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 उठा की, अव उठा.
काय झालं सकाळी सकाळी कोकलायला?
अव बाबा कुठे गेले बघा की.
इथं झोपला होता ना म्हातारा, आता गेला कुठं?
आता मला कसं कळणार, माझा बी डोळा लागला होता की.
कशाला आणलं त्याला गावावर हिता?
मुंबई बघाया.
एकटाच गेला की काय मुंबई बघायला?
अहो एकटा कसं जाईल, त्यांना थरथराया होतंय.
स्वतः थरथरत आणि त्याला जो धरतो त्याला पण थरथरतो म्हातारा. कळलं का? बाथरूम मध्ये गेला असेल बघ, बाथरूम मध्ये गेला असेल.
तिथंच पहिल्यांदा पाहिलंय म्या.
बाथरूम मध्ये पाहिलं?
वय.
सारखं बाथरूम मध्ये जायला पाहिजे, सारखं बाथरूम मध्ये जायला पाहिजे. आमच्या इकडे वांदे करून टाकतय.
अव त्यासनी नीट दिसत नाही.
हा म्हणतेस ना म्हातारीची नजर वाईट आहे, वाईटच आहे, बायका बरे दिसतात त्याला.
काय बी बोलू नका, त्यांचं आता वय झालंय.
जा जा नाक्यावर जाऊन बघा त्यासनी.
नाक्यावरच असणार, तरुणपणी पण नाक्यावर आणि म्हातारपणी पण नाक्यावरच म्हातारा.
अहो तुमच्या जिभेला काही हाड.
हाड नाही आहे म्हणून वळवळते. कुठे वळायला गेलाय हा म्हातारा, सकाळी सकाळी त्रास देऊन राहिलाय.
अहो एक मिनिट, एक.
अगं मधुरा मधुरा, अगं नीट भरव त्याला, काहीतरी बिचाऱ्याच्या पोटात जाऊ दे.
अगं तू मगासपासून बघतेस ना किती प्रयत्न करते मी त्यांना भरवायचा, पण ते
अगं नेम धरून एक बिस्किट टाक त्याच्या तोंडात.
कसं टाकू? त्यांची मुंडी बघ ना, मुंडी व्हायब्रेटरवर ठेवल्यासारखी हलते नुसती.
एक आयडिया करू का? मी त्याची मुंडी धरून ठेवू का?
हो हो हो, चांगली आयडिया, चांगली आयडिया आहे. तू अशी ना त्यांची मुंडी घट्ट पकडून ठेव, मी नेम धरून बरोबर ते. अगं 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 हे काय, तू कशाला हलतेस? व्हायब्रेटर
याच्या मुंडी मुंडी यांनी मला
सोड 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 त्यांना. बस बस. खरंच कमाल आहे, कसं भरवू मी याला?
माझ्या हातात दे, मी खातो.
हा, अगो ही आयडिया आपल्याला आधी सुचायला पाहिजे होती.
खरंच मगासपासून मला इतका त्रास झाला नसता.
हो.
घ्या गिळा.
हो.
मधुरा, अगो आता हा ऑफिसला कसा जाणार आणि ऑफिसचे लोक याला ओळखतील तरी का? खा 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 बाबा.
आता कसं बरं वाटतंय. आता मी जरा आतमध्ये जाऊन पडतो.
हो, पळा पळा.
जा पडा पडा, तुम्हाला शांत वाटेल आणि आम्हालाही शांत वाटेल.
हो. हो.
डोक्याचा भोगा केला या माणसाने.
मग काय ताप आहे नुसता म्हातारा म्हणजे.
याला खाऊ आणि याची सेवा करत बसायला लागते आपल्याला.
वहिनी
भाऊजी बसा बसा.
चहा पाणी चालू वाटतं तुमचं?
अहो आम्हाला एका संकटातून सोडवा ना प्लीज.
सोडवा हो.
असलं कसलं टेन्शन आलंय तुम्हाला?
अहो फार मोठं टेन्शन आहे. आमचे माधव ना चक्क म्हातारे झालेत.
माधव म्हातारा झाला?
हो म्हातारा,
असा कसा म्हातारा झाला पण?
काल झोपेच्या गोळ्यांचा डोस जास्त झाला, त्यामुळे साईड इफेक्ट झाला आणि ते म्हातारे झाले.
अरे अरे, आता काय करायचं, म्हातारा झालं होय नाही?
बघा ना.
पण काय काळजी करू नका, तो म्हातारा झालाय ना, काही काळजी करू नका, मी अजून तरुण आहे ना.
मग हा
काय?
म्हणजे अडी अडचणीला धावून यायला तरुण माणूस लागतो ना, म्हणून मी अजून तरुण आहे ना, काही काळजी करू नका.
Thank you so much. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही यांना तरुण करा ना.
हा सांगा सांगा.
हो,
अहो आता तरुण कसा करणार, हळूहळू होईल तो तरुण.
हळूहळू.
अहो माणसं हळूहळू म्हातारी होतात, यांना हळूहळू तरुण कसं कराल तुम्ही?
हो, तरुण कसं होणार?
आता आपल्या हातात काय, वाट बघायची आणि काय.
अरे कोण आलंय बाहेर?
हे बघा आलं आलं पात्र आलं.
आले बघा.
आलं का माझा सासरे बुवा तुम्ही?
पात्र आलं.
हा जावई बापू तुम्ही?
सासरे बुवा
अहो तुम्ही इथं कसं, आम्ही तुम्हाला शोधतोय.
सासरे बुवा.
हो, ते सकाळी प्रभात फेरीला बाहेर पडलो तेव्हा थरथरत होतो.
हा
तर एका माणसाला वाटलं मला थंडीने थरथरी भरली, म्हणून त्याने मला इथे आणून झोपवलं आणि तो निघून गेला.
हा म्हणजे माधवरावांनी यांना इकडं आणलं आणि तुम्ही फुकटचं टेन्शन घेताय.
म्हणजे हे तुमचे सासरे बुवा होय?
मग आमचा सासरा आहे तर कासरा धरून घेऊन जातो घरी.
माधव नाही.
चला घरी, चला चला.
अरे पण माझी बायको.
ही माझी आहे वहिनी. वहिनी तुमची बायको वर गेली, हळूहळू तुम्ही पण वर जाणार.
म्हणजे आपल्याला तर जायचं ना वर दुसऱ्या माळ्यावर. चला
जा जा, चला आता चला.
चला निघा निघा.
आहेत सारे हे, हे, एकाच माळेचे मणी.
Good morning sir.
Good morning. अरे हे काय सुरेखा, तू आज चक्क काम करतेस, फोन नाही करत आहेस?
फोन करायचं सोडलं सर.
अरे असं कसं? जर तू फोन करायचं सोडलंस तर तू टेलिफोन ऑपरेटर कशी राहशील?
म्हणजे पर्सनल फोन ऑफिसच्या फोनवरून करणं सोडलं सर.
का का सोडलंस? हा हे घे फोन घे, चल कर. तू एक काम कर, तुझ्या घरी फोन लाव, घे. अगं असं काय करतेस तू सुरेखा? मला सांग, ऑफिसच्या कर्मचाऱ्याने जर काही पर्सनल फोन्स केले तर काही प्रॉब्लेम आहे? त्याला तेवढाही अधिकार नाहीये का? हा घे, घरी फोन लाव तुझ्या.
नाही सर, फोन नाही करणार मी.
तशी ऐकणार नाहीस तू. मी फोन लावतो तुझ्या घरी. तुम्हाला तुझा नंबर सांग. बोल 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 बोल.
2 232126.
232126. हा हॅलो, कोण बोलताय आपण? सुरेखाच्या आई का? हां नमस्कार आई, मी माधव करमरकर बोलतोय, सुरेखाचा बॉस. हो नाही नाही हो, सहजच फोन केला होता. फक्त एवढंच तुम्हाला सांगायचं होतं की तुमची मुलगी खूप छान आहे. नाही साहजिक आहे, मुलीची आई म्हटल्यावर हो लग्नाची काळजी तर असणारच ना. पण मला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा सुरेखा ऑफिसमध्ये असते तेव्हा तरी तुम्ही तिची अजिबात काळजी करू नका. हां अहो ती माझ्याबरोबरच काम करते, मी तिचा इमिजिएट बॉस आहे. तेव्हा समजा तिला कधी ऑफिसमध्ये जास्त वेळ थांबावं लागलं, म्हणजे ओव्हर टाईम वगैरे असेल ना, तर मी स्वतः तिला येऊन सोडेन घरी. हां तुम्ही अजिबात काळजी करू नका आई. बरं बरं, हो हो ठीक आहे. आणि मी तिला कमीत कमी 4 वेळा तरी तुम्हाला फोन करायला सांगेन. <laughs> बरं बरं, ओके. तब्येतीला जपा. हां अच्छा. पाहिलंस अगं आईंना किती बरं वाटलं तुला माहितीये का? म्हणून सांगतो फोन्स केले पाहिजेत घरी. एक काम कर, बरोबर 12 मिनिटांनी फाईल बंद कर आणि आईला पुन्हा फोन कर. बाय.
यांनी माझ्या आईची काळजी मिटवली की वाढवली?
ए, हल्ली करमरकर साहेब सुधारलेत, पण वैतागकर साहेब फारच वैतागायला लागलेत नाही?
हॅलो लेडीज आणि मी जेंटलमॅन. माझं पोट बरं झालेलं आहे, या जवळ या.
आता यात आम्हाला जवळ बोलवायची काय गरज?
तुझं बोट तू सांभाळ ना.
पण तुम्हाला बातमी कळली की नाही?
झालं याच्या उंगल्या चालू.
माझं बोट तोडल्याबद्दल करमरकर साहेबांनी माझी माफी मागितली आणि 10,000 रुपये दिले.
करमरकर साहेब फार उदार झालेत. त्यांनी आमची पण माफी मागून आम्हाला पण 1-1 हजार रुपये दिलेत प्रायश्चित्त म्हणून.
म्हणजे आधी लात मारायची आणि मग सॉरी म्हणायचं, यातली गण.
बर,
ए पण करमरकर साहेब कुठे आहेत?
ते सध्या दानवीर झाले.
म्हणजे
म्हणजे ते अंध मुलांना घेऊन ना पिकनिकला गेले.
हे कधी सुधारले? नाहीतर यांच्या समोर आपल्याला माना खाली घालायला लागायच्या आणि असे वैतागायचे.
ए पण this news is wonderful ना.
पण खरी न्यूज माहितीये का?
कुठली? काय?
करमरकर साहेबांनी मला एक पुस्तक दिले, भूतदया.
कुठलं? भूतदया. ए भूतदया म्हणजे भूतांवरती दया. ए भूतांवर नाही ग, प्राण्यांवर दया.
म्हणजे जो कोणी प्राण्यांवरती दया करील, म्हणजे किडा मुंगीवर देखील, त्याचा पगार करमरकर साहेब वाढवणार आहेत.
ए म्हणजे मुंगीला पण मारायचं नाही?
म्हणजे आता तुमचं तुम्ही बघा, आपल्याला बाबा जमेल. हा.
चला लागा कामाला.
तू म्हणजे असा आहेस ना, चल चावटच आहे.
अहो
अरे काय करतोयस काय?
अहो,
वात्रटच आहेस.
अजून काहीच केलं नाही आम्ही.
अरे झोपतोयस? झोप ना.
बसायला सांगायचं तर झोपायला सांगतात.
अरे काय म्हणतोयस?
ऑफिस आहे की गंमत आहे? साधं पाणी पण कोणी विचारत नाही.
पाणी ठेवलंय? अरे काय आंघोळ करणार आहेस का?
कुठे आहे? आंघोळीला नाही, मला प्यायला पाणी हवं आहे.
कोणी काय माहिती. अहो काय पाणी देते ना तुम्हाला मी. सुंदर,
हा, काहीच सुंदर नाही हा ऑफिसमध्ये.
ए, तुम्ही कशाला आलाय तिथे? काय करायचं तुम्हाला?
एन्क्वायरी करायला आलो आहे मी.
अच्छा हो, सॉरी सर, माझं हे लफडं आहे हा, साहेबांना सांगू नका प्लीज.
तुमची एन्क्वायरी करायला आलो नाही आहे मी.
मग साहेबांना काय सांगू? तुम्ही कुठून आलायत?
वरून आले म्हणून सांगा.
सर काय घेणार, गरम की थंड?
गरम थंड काय नको आहे मला. मी त्या गरम डोक्याच्या माणसाला भेटायला आलो आहे, ज्याची कंप्लेंट वैतागकरांनी केली आहे.
मग ठीक आहे, मी साहेबांना विचारते. हा सर, तुम्हाला थोडी वाट बघावी लागेल. हा.
हा, बघतो मी वाट वाट लावूनच जाणार आज.
आहेत सारे Ekach Maleche Mani.
हे माधव करमरकरांचंच घर आहे ना?
हो. आता काय झालं?
तुम्ही कोण?
मी त्यांची मावशी.
पाया पडते हं मावशी.
अगं पण तू कोण?
मी मिसेस माधव करमरकर.
कोण ग तू? मी मिसेस माधव करमरकर.
मला कल्पना आहे त्याची. मी तुमची सवत कल्पना माधव करमरकर.
हे सगळं माझ्या कल्पनेच्या बाहेर आहे.
बाहेर कसं? कल्पना तर तुमच्या समोर आहे.
मी जिवंत असताना यांनी दुसरं लग्न केलंच कसं?
केलं नाही, करणार आहेत.
बघ मधुरा, भोळा साम म्हणत होतीस ना त्याला, तुझा माधव मुरली मनोहर निघाला.
हिच्याकडे जात होता काय? आज मला कळलं, गेला माधव कुणीकडे.
तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. तुमचा नवरा खरंच देव माणूस आहे.
त्याचं काय झालं, ते माझ्या लग्नाला आले होते आणि ऐनवेळी माझ्या होणाऱ्या नवऱ्याने हुंडा मागून लग्न मोडलं. तुमच्या मिस्टरांनी पुढे येऊन मला स्वीकारण्याचं वचन दिलं. एवढी सहानुभूती देव माणसातच असू शकते ना?
पण हल्ली ते माणसात नाहीत.
म्हणजे?
म्हणजे बऱ्याच मुलींना त्यांनी फसवलंय. रोज कोणीतरी माझी सवत बनून इथे दारात उभं राहतं.
अरे बापरे, हे तर तो मी नव्हे सारखंच घडतंय.
म्हणूनच म्हणते, तुला फसवायच्या आधी तू लग्न करून मोकळी हो.
बरं झालं तुम्ही मला सांगितलं. मी तुमचे उपकार कधी विसरणार नाही. मी आजच गावी जाते.
जा आणि पुन्हा मला कधी दिसू नकोस. जा हा, जा.
जाते. हा.
Tata, bye bye. बघितलं ना मावशी, किती मुलींना फसवलंय यांनी.
मथुरा, अशाने तुझ्या संसाराचं वाटोळं होईल ग.
असं कसं होऊ देईन मी? हा, मी त्यांना आजच बजावून सांगितलंय, दादागिरी, गुंडागिरी, सहानुभूती सगळं सगळं विसरून जा आणि पुन्हा पूर्वीसारखेच व्हा. मला माझा पूर्वीचाच गरीब नवरा हवाय.
हो,
मिस्टर वैतागकर, मी वरुण देव वरून आलोय.
आधी तुम्ही खुर्चीवरून उठा.
का?
अहो तुम्ही अपॉइंटमेंट घेतलीत माझी, कसे आलात कॅबिनमध्ये?
मी अपॉइंटमेंट घेऊनच आलोय वरून.
हो हो, म्हणून तुम्ही वरुण देवत. हा, आत कसे आलात?
मी मुंगीच्या पावलाने आत आलोय आणि तुम्हाला कळलं सुद्धा नाही.
मुंगी, मुंगी फार डेंजरस माणूस आहे तो मुंगी.
मिस्टर मुंगी, हां सखाराम मुंगी, त्यांनीच मला पाठवलं हेड ऑफिसमधून. तुम्ही केली होती ना कंप्लेंट करमरकरांची? मी ऑफिस स्टाफकडे एन्क्वायरी केली. अहो तो करमरकर साधा मुंगी देखील न मारणारा माणूस आणि तुम्ही स्टाफशी उद्धटपणे वागताय. मी तुमचीच हेड ऑफिसमध्ये कंप्लेंट करतोय.
अरे करमरकर, माझा हेडेक वाढवला रे.
मिस्टर करमरकर, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतच नाही. तुम्हाला जसं पाहिजे तसं व्यक्तिमत्व मी द्यायचा प्रयत्न करतो, तर तुम्ही मलाच दोष देताय. म्हणतात ना, ज्याचं करावं बरं तो म्हणतो बळी तो कानपिढी. चुकलं वाटतं नाही?
अहो तुम्हीच चुकताय तर मी काय करू आता? पण डॉक्टर, मला तुमच्याबद्दल खूप सहानुभूती मात्र वाटते.
कोरड्या सहानुभूतीचा उपयोग काय? आता मला सांगा, तुम्हाला अँग्री यंग मॅन बनायचं नाहीये, सहानुभूतीचा पुतळा बनायचा नाहीये, मग काय बनायचंय तुम्हाला? अरे मैं तुम्हें क्या क्या बनाना चाहता हूं और तुम क्या क्या बनाना चाहते हो.
नहीं नहीं, मुझे बनाना, मैंगो, एप्पल कुछ नहीं चाहिए.
मग काय बनायचंय?
डॉक्टर, मला हे सगळं विसरायचं आहे. तुम्ही ना मला पूर्वीसारखं बनवा.
म्हणजे तुम्हाला सगळं विसरायचंय, म्हणजे मी म्हणी विसरतो तसं.
ठीक आहे, तर मग ते औषध घ्या.
ठीक आहे डॉक्टर,
घ्या.
हे आत्ता या क्षणीच घेतो.
द्या माझे पैसे द्या.
कोण तुम्ही?
मी डॉक्टर उपचारे, माझी फी द्या.
फी? कसली फी?
अरे
मी इथे कुठे आलोय? मला मला काहीच आठवत नाहीये. मला इथून बाहेर जाण्याचा रस्ता सांगाल का? कुठे आहे?
हा, तो बघा.
बरं, thank you.
अरे हा फी न देता गेला, माझे पैसे नाही दिले त्याने. आता आठवण येण्याचं औषध बनवतो आणि तुला देऊन सगळी फी वसूल करतो. तुला काय वाटलं रे, चोरावर मोर काय? अरे वा, म्हण बरोबर म्हणालो. ए ये औषध तयार झालं.
सर, माझी हिस्ट्री खूप वाईट आहे.
अरे,
लहानपणीच वडील गेले, नि वर्षांनी लग्न केलं.
आई ना?
नाही, वडिलांनी.
माधवराव, हे तुमचं घर.
हे माझं घर?
तुम्ही आलात, तुम्ही आलात. अहो कुठं होतात, कसे होतात, का गेला होतात?
म्हणजे मी चुटकीवर चालतो.
बरोबर, म्हणजे मी चुटकी वाजवली की तुम्ही
काका मला चॉकलेट.
एकापेक्षा एक सरस, सर्वांमध्ये लागली चुरस. अहो एकापेक्षा एक सरस, सर्वांमध्ये लागली चुरस. इथे नाही कुणाचे कुणी, आहेत सारे एकाच माळेचे मणी. अहो ऐकलं का? आहेत सारे एकाच माळेचे मणी.